Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण वाचत आहोत नवी पिढी नव्या वाटा हे बुक मराठीमध्ये. हेमलकशामध्ये प्रकाश वाटा हे बुक नंतर हेमलकशामध्ये काय काय प्रगती झाली हे सगळं ह्या बुकमध्ये लिहिलेलं आहे डॉक्टर Prakash Amte यांनी. तर प्रकाश वाट्या प्रकाश वाटा हे ह्या बुकचं पार्ट वन आहे आणि हे पार्ट टू आहे. तर आपण पेज नंबर पन्नासवर आलेलो काल. आता आपण एकावन्न पेजपासून सुरू करतोय. या नवे नव्या व्यवस्थेमुळे या नव्या व्यवस्थेमुळे आमच्याकडे जानेवारी ते मार्च या काळात कॅम्पची रेलचेल असते. एप्रिलमध्ये झालाच तर एखादा कॅम्प होतो. त्यानंतर इथे उन्हाळा इतका असतो की बाहेरून डॉक्टर यायला तयार नसतात. पुढे पावसाळ्यात तर बऱ्याचदा दळणवळण ठप्प होऊन जातं. त्यामुळे बाहेरून कुणी येणं शक्यच नाही. त्यामुळे पावसाळा आटोपल्यावर पुन्हा नोव्हेंबरपासून डोळ्यांच्या कॅम्पला सुरुवात होते. तसं चक्र गेली काही वर्ष चालू आहे. प्रकल्पावर अशा एकगट्टा शस्त्रक्रिया होतातच, पण शिवाय अनेक ऑपरेशन असे असतात ज्या आम्ही काही ब बाहेरचे तज्ज्ञ डॉक्टरही इथे येऊन करू शकत नाहीत. त्यासाठी पेशंटला बाहेर पाठवावं लागतं. उदाहरणार्थ तोंडाचा कॅन्सर पेशंट तोंडाच्या कॅन्सरसाठी पेशंटला नागपूरला पाठवावं लागतं. विदर्भातल्या अनेक डॉक्टरांशी आता आमचे वैयक्तिक संबंध तयार झाले आहेत. त्यामुळे प्रकल्पावरून पाठवलेल्या पेशंटच्या शस्त्रक्रिया बऱ्याचदा एक एकही पैसा न घेता केल्या जातात. हार्टची ऑपरेशन्स आम्ही इथे करू शकत नाही, पण त्यासाठी आम्ही तोडगा काढला आहे. पुण्याचे ज्येष्ठ हृदयविकारतज्ज्ञ डॉक्टर रणजित जगताप दरवर्षी इथे येतात. ते हृदयविकाराच्या पेशंटना तपासतात. त्यापैकी कुणाला कुठल्या उपचारांची गरज आहे, कुणाला कोणत्या शस्त्रक्रियांची एक त्यापैकी कुणाला कुठल्या उपचारांची गरज आहे, कुणाला कुठल्या शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत याची यादी तयार करतात. पुण्याला परतल्यावर या सर्व पेशंटच्या ऑपरेशनची तारखा काढून ते आम्हाला पाठवतात. त्यानुसार आम्ही पेशंटला त्यांच्याकडे पाठवतो. डॉक्टर जगतापही सर्व ऑपरेशन आणि उपचार विनामोबदला करतात. त्यामुळे आमच्या पेशंटनाही पुणेकराइतकेच अत्याधुनिक आणि खात्रीशीर उपचार मिळतात.
नागपूरच्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजच्या सर्जरी विभागाचे प्रमुख डॉ. सुनील लांजेवारही दरवर्षी प्रकल्पावर येतात, तपासण्या करतात आणि ज्या पेशंटवर इथे शस्त्रक्रिया होऊ शकत नाही त्यांच्या पुढील उपचारांची सोय करतात. आमच्याकडे एकदा थायरॉईडची एक पेशंट होती. तिच्यावर ऑपरेशन करून थायरॉईडचा लोब काढून टाकला गेला. त्या लोबच्या हिस्टोपॅथ तपासणीत कॅन्सर निघाला. त्या बाईच्या पुढच्या उपचाराची सर्व जबाबदारी डॉ. लांजेवारांनी घेतली. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील. हिस्टोपॅथ किंवा एकूणच पॅथॉलॉजीसाठीचे नमुने आम्ही पूर्वी नागपूरचे पॅथॉलॉजिस्ट डॉ. ललित जैन यांच्याकडे पाठवायचो. ते त्याच्या विनामोबदला तपासण्या करून द्यायचे. त्यांनी असं सुचवलं की प्रकल्पाच्या हॉस्पिटलमध्ये कॉम्प्युटरला जोडलेला एखादा मायक्रोस्कोप ठेवावा. त्यामुळे पॅथॉलॉजीचे रिझल्ट त्यांना पाठवता येतील किंवा त्यांना ऑनलाईनही बघता येतील. त्यामुळे त्यांचंही काम सोपं होईल. शक्य त्या केसेसच्या बाबतीत त्यांना लगेच रिपोर्ट देणं शक्य देणं शक्य होईल. आम्हाला ही कल्पना आवडली. त्यांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही ते मशीन आणलं, पण ते वापरण्याचं प्रशिक्षण चालू असतानाच डॉ. जैन यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. पण महत्त्वाचं म्हणजे त्यांची लॅब ज्यांनी चालवायला घेतली त्यांनीही आमच्यासाठी बराच काळ विनामोबदला काम केलं. पुढे ती लॅब आणखी कुणीतरी विकत घेतली आणि आमच्यासोबतचा करार संपला. त्यानंतर काही काळ आम्ही नागपूरच्या लता मंगेशकर मेडिकल कॉलेजमध्ये पॅथॉलॉजीचे नमुने पाठवत होतो. पण इथून नमुने जाणार, तिथून रिपोर्ट येणार, यात महिनाभर वेळ जायचा. त्यामुळे एखादी चांगली व्यक्ती मिळाली तर तिला व्यवस्थित प्रशिक्षण देऊन इथेच पॅथॉलॉजीचं काम सुरू करायचं असं दिगंत अनघाच्या डोक्यात होतं. मधल्या काळात डॉ. इक्बाल खान हे पॅथॉलॉजिस्ट प्रकल्पावर दाखल झाले आणि तीही चिंता मिटली. पॅथॉलॉजीप्रमाणेच आता हॉस्पिटलमध्ये सुसज्ज डेंटल युनिटही उभं राहिलं आहे. आम्हाला कुणीतरी डेंटल चेअर देणगी म्हणून दिलेली होतीच. ती खूप दिवसांपासून पडून होती. कधीतरी एखादा डॉक्टर एक-दोन महिने यायचा, पण तिथल्या पेशंटना दातांच्या आरोग्याबद्दल फारशी माहिती नसल्याने त्याला फारसं काम नसायचं. मग त्याचाही उत्साह मावळायचा. एकदा आमचे स्नेही डॉ. जोगळेकर यांची डेंटिस्ट मुलगी डॉ. केतकी जोगळेकर इथे आली. ती खूपच उत्साही निघाली. सुरुवातीला दात दाखवण्यासाठी लोक येत नसत. मग ती काय करायची, दिगंत अनघाच्या ओपीडीमध्ये बसायची आणि प्रत्येक पेशंटला तोंड उघडायला लावून दात तपासणी करायची. कीड किंवा आणखी काही प्रश्न दिसला की डेंटल युनिटमध्ये घेऊन जायची पेशंट आणि असं करून तिने पेशंट मिळवले.
इकडे गुटखा खाण्याचं प्रमाण प्रचंड आहे. अगदी लहान वयातच मुलं गुटखा खायला लागतात. त्यामुळे साहजिकच दात खराब झालेले असतात. इथली डॉक्टर दात स्वच्छ करून देते हे कळल्यावर अनेकदा तिच्याकडे तरुण मुलं फक्त दात स्वच्छ करून घ्यायला यायची. गुटखा खाऊन त्यांचे दात काळे पडलेले असायचे. केतकी त्यांना म्हणायची, दात स्वच्छ करून देते, पण तुम्हाला गुटखा सोडावा लागेल. मुलं काय हो म्हणायची आणि पुन्हा गुटखा खायची. मग त्यांचे दात पुन्हा खराब व्हायचे. त्यावर केतकीने एक युक्ती काढली. ती त्या मुलांचे एक एकाआड एक दात स्वच्छ करून द्यायची आणि घरी पाठवायची. त्यामुळे नाईलाजाने का होईना मुलांचं गुटखा खाणं थांबायचं. आणि आणि मग एक महिन्याने ते परत यायचे आणि मग दुसरे दात साफ करून घ्यायचे. तिची कामाची पद्धत बघून दिगंत अनघाने तिला एक वर्ष हेमलकशात राहण्याचे राहण्यासाठी विचारलं. ती आनंदाने तयार झाली. तिच्या आईबाबांनीही परवानगी दिली. त्या वर्षभरात तिने दातांच्या आरोग्याबद्दल लोकांना जागरूक करण्याचं मोठंच काम केलं. त्यामुळे आपणहून डेंटिस्टकडे येण्याचे पेशंट पेशंटची संख्या चांगलीच वाढली. वर्षभरानंतर केतकी परत गेली. त्यानंतर आता प्रकल्पावर कोणी ना कोणी डेंटिस्ट असतोच. बहुतेक डॉक्टर वर्ष दोन वर्षासाठी येतात आणि पुन्हा माघारी जातात. हे झालं बाहेरून मदतीचा हात आमच्या डॉक्टर हितचिंतकांबद्दल. हे झालं बाहेरून मदतीचा हात देऊ करणाऱ्या आमच्या डॉक्टर हितचिंतकांबद्दल. त्यांच्यामुळे आमचं काम कितीतरी सुकर झालं आहे. जीवावरच्या आजारांमधून वाचण्याचं प्रमाणही वाढलं आहे. हॉस्पिटलची यंग ब्रिगेड. दुसरा लेसन आहे हॉस्पिटलची यंग ब्रिगेड. प्रकल्पाच्या सुरुवातीला काळ सुरुवातीच्या काळात मी आणि मंदा इथले मुख्य डॉक्टर होतो आणि आरोग्य कर्मचारी देखील. आमच्या कार्यकर्त्यांपैकी काहींना आम्ही मदतीला घ्यायचो. त्यातल्या कुणाकुणाला आम्ही प्रशिक्षण देत गेलो आणि पेशंटच्या जखमांना टाके घालणं, इंजेक्शन देणं, सलाईन लावणं अशी कामं त्यांच्यावर सोपवत गेलो. तिथे आडरानात ना कोणी नर्सेस येणार होत्या ना त्यांचा खर्च आम्हाला परवडणार होता. पण आता परिस्थिती थोडी बदलली आहे. प्रकल्पाचं नाव झालं आहे. इथे येणाऱ्या पेशंटचा ओघ वाढतो आहे. आर्थिक स्थितीही थोडी बरी आहे. त्यामुळे पूर्वीसारखं आटोकाट काटकसरीने काम करावं लागत नाही. अर्थात याचा अर्थ हेमलकशासारख्या आडगावी झोकून देऊन काम करणारी माणसं सहजी मिळतात असं नाही. पण या अडचणीवर या ना त्या प्रकारे मार्ग शोधत दिगंत आणि अनघाने एक चांगली टीम तयार केली. या यंग ब्रिगेडमधले बहुतेक कार्यकर्ते एकतर आदिवासी आहेत किंवा प्रकल्पावरच्या कार्यकर्त्यांची मुलं आहेत. लोकबिरादरी प्रकल्पात I centre समर्थपणे सांभाळणाऱ्या जगदीशचं उदाहरण सांगण्यासारखं आहे.
जगन्नाथ बुरडकर या आमच्या कार्यकर्त्याचा हा मुलगा. जगन्नाथ आनंदवनाचा वनातला कुष्ठरोगी. तिथे उपचार घेऊन तो बरा झाला आणि एकोणीसशे ऐंशी साली हेमलकशात आला. इथे त्याने दवाखान्यात आम्हाला मदत करायला सुरुवात केली. पेशंटची कार्ड्स काढणं, पेशंटला तपासून झालं की ती पुन्हा नीट जागेवर ठेवणं, सकाळची इंजेक्शन देणं अशी कामं तेव्हा त्याच्याकडे असायची. हळूहळू इतरही अनेक कामं त्याने शिकून घेतली. खंदा आरोग्य सेवकच होता तो आमचा. गँग्रीन होऊन पाय कापावा लागला तरी शेवटपर्यंत तो छोटी छोटी कामं करतच असायचा. बँडेज कापून तयार ठेवण्यासारखी बसल्या जागी करण्याची अनेक बारीक सारीक कामं पहाटे पाच वाजल्यापासून हॉस्पिटलमधल्या त्याच्या जागेवर बसून तो कामाला लागलेला दिसायचाच. त्याचं निधन होण्याच्या आधी आठवडाभर आधीपर्यंत त्याचं हे काम कायम होतं. आता पेज नंबर फिफ्टी फायवर आलेलो आहोत आपण. इकडेच थांबूया आपण. नवी पिढी नव्या वाटा हे पुस्तक तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये कळवा आणि माझे सगळे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. संध्याकाळी आपण हिंदीमधलं एक बुक रीड करतोय, दुपारी मराठी बुक रीड करतोय. तर thank you, bye.